ही शिट्टी जरा धक्का दे.
अरे बरं झालं की मग.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते, सुप्रभात and welcome my YouTube family. तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते मी माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा ब्लॉग जो आहे तो सकाळच्या 8 वाजल्यापासून सुरू झालेला आहे आणि तो संपणार आहे 11 वाजेपर्यंत. तर सकाळची ना जेव्हा क्लिनिंगची कामं होतात तेव्हा मी त्याच्यानंतर काय करते हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर सर्वात अगोदर इथे बघा बाहेरचं फ्रेश वातावरण, म्हणजे 8च्या सुमारास असं वातावरण असतं आणि अशा प्रकारच्या नॅचरल वातावरणात राहणं हे सगळ्यांना शक्य होत नाही, पण नशिबाने आम्हाला हे वातावरण भेटलेलं आहे. त्यामुळं ना मी हमेशा कधी पण माझे जेव्हा कामं होतात ना तेव्हा मी बाल्कनीमध्ये उभं राहते थोडा वेळ किंवा बसते हॉलच्या बाल्कनीमध्ये आणि जे नॅचरल वातावरण आहे त्याचा आनंद घेते. तरी ते तुम्ही बघू शकता घरातली पूर्ण क्लिनिंग झालेली आहे. अनुताईचा चाललेला आहे अभ्यास आणि त्यानंतर आता मी डायरेक्टली आली आहे किचनमध्ये. तर आंघोळ वगैरे झालेली आहे की म्हणजे पूर्ण घराची क्लिनिंग केल्याच्यानंतर मी आंघोळ करत असते आणि आंघोळ झाल्याच्यानंतर मी आता आली आहे किचनमध्ये. तर सगळ्यात अगोदर इथे थोडासा चहा बनवते. आणि इथे तसं तर ना माझा स्वयंपाक वगैरे तर सकाळीच बनवून झाला होता. पहाटे 3:30ला उठून साहेबांचा डब्बा बनवून दिला. त्यानंतर मग भाजी चपाती वगैरे सगळं मुलांसाठी पण बनवून ठेवली होती. पण ना वैभवदादाला अचानक ब्रेड सँडविच खायचं मन झालं होतं, त्यामुळं तो बोलला की मला मम्मी ब्रेड सँडविच बनवू ना एक दिवस. त्यामुळं ना मग मी त्याला दुकानाला पाठवलं आणि बटाटे आणि ब्रेड वगैरे घेऊन यायला सांगितले, कारण बटाटे तर मी असं ठेवत नाही स्टोअर करून घरामध्ये, जेव्हा गरज पडते तेव्हाच आणायला सांगते. तर आता इथे मी बटाटे उकडायला टाकणार आहे. ब्रेड सँडविच बनवण्यासाठी बटाट्याची भाजी तर लागतेच ना, त्यासाठी मी इथे बटाटे उकडायला ठेवणार आहे. तर आता इथे सकाळच्या 8 वाजेपर्यंत माझे घरातली सगळी सगळी कामं आवरलेली आहेत. फक्त आता कपडे धुवायचं बाकी आहे तेवढं, बाकी सगळी कामं आवरलेली आहेत. साफसफाईची कामं म्हणा किंवा स्वयंपाकाची कामं म्हणा, हे सगळे झालेलं आहे. त्यामुळं ना मनामध्ये एक रिलॅक्स असं फील येत होतं आणि आनंद वाटतो. आणि आता रिलॅक्समध्ये बसून मी चहा घेणार आहे.
तर प्रत्येक होममेकरचं ना आपापलं काम करण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि प्रत्येक घरामध्ये ना म्हणजे कुठं काम जास्ती असतं, कुठं काम कमी असतं आणि कुठे कामं उशिरा सुरू होतात, कुठे लवकर सुरू होतात. असं म्हणजे प्रत्येक लेडीजचं आपापलं वेगवेगळं रुटीन असतं. तर काही लेडीज ना पहाटे लवकर कामाला सुरुवात करत असतात, कारण की घरातले मेंबर एकदाशी बाहेर गेले, घरी कामी असलं की आपल्याला कामं करायला सोपं जातं. त्यामुळं काही लेडीज लवकर उठून कामं करतात, काही लेडीजची कामं उशिरा सुरू होतात, कारण जोपर्यंत घरात मेंबर आहेत तोपर्यंत कामं करणं हे थोडंसं अवघड जात असतं. त्यामुळं काही लेडीजची कामं जी आहेत ती उशिरा सुरू होत असतात. पण मॅटर हे नाही करत की कामं उशिरा किंवा लवकर सुरू झाले, हे नाही मॅटर करत. तर हे मॅटर करतं की आपण ती कामं किती ॲक्टिव्हपणे पूर्ण करतो. तर घरातली कामं ना पूर्ण करणं हा एक खूप मोठा टास्क असतो आपल्यासमोर आणि तो टास्क आपण किती वेळेमध्ये पूर्ण करतो हे खऱ्या अर्थानं मॅटर करतं. तर एक एक लेडीज ना हळूहळू हळू कामं करत असतात आणि पूर्ण दिवस जो आहे तो कामामध्ये घालवत असतात. तर काही लेडीज ना 1 ते 2 तासामध्ये पूर्ण कामं आवरून घेत असतात. तर खऱ्या अर्थानं ना म्हणजे हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण ना घरातली कामं जेव्हा स्टार्ट करतो ना तेव्हा एक टायमिंग लावून ठेवायचा आणि त्या टायमिंगमध्ये आपली कामं ही परफेक्टरित्या पूर्ण झाली पाहिजे असं मनाशी ठरवायचं आणि एक टायमिंग लावला ना आपण तर आपली कामं जी आहेत ती पटापट आवरतात. पण जर आपण तीच कामं कितीही लवकर उठू द्या आणि तीच कामं जर आपण करायला आळस केला, नंतर करेन नंतर करेन असं जर आपण ठरवलं तर मग मात्र ना पहाटे उठूनसुद्धा लवकर काहीच फायदा नाही होणार. आणि आपली घरातली कामं म्हणजे उशिरा होण्याचं दुसरं कारण ते म्हणजे मोबाईल. तर सकाळी सकाळी जेव्हा कामाचा वेळ असतो ना तेव्हा आपण हातामध्ये मोबाईल घेऊन बसणं हे खूप म्हणजे खूप चुकीचं आहे. हां, एकदाशी कामं आवरा आणि नंतर निवांतपणे मोबाईल बघत बसा दिवसभर, काही टेन्शन नाही. पण कामं अशीच्या अशी ठेवून मोबाईल बघत बसणं हे खूप चुकीचं आहे माझ्या तर मते. आणि एकदाशी आपल्या हातामध्ये मोबाईल आला ना तर मग तो मोबाईल म्हणजे ठेवून देणं हे शक्य होत नाही. नाही नाही म्हणता एक तासभराचा तर वेळ त्याच्यामध्ये वेस्ट जातो आपला. त्यामुळं मोबाईल कधीही हातात घेताना ना अगोदर आपली कामं झालेली आहेत का हे बघायचं. कामं जर पूर्ण झालेली असली तरच मोबाईलला हात लावायचा, नाहीतर हात नाही लावायचा. आणि जर काही कॉल आला, काही इम्पॉर्टंट काम असलं ना आपण मोबाईल हातात घेतलो तर कॉल संपल्याच्या नंतर मात्र आपोआप आपण मोबाईल स्क्रोल करायला चालू करतो. त्यामुळं ना मग ते मोबाईल एकदा स्क्रोल करायला चालू केलं की एक झालं की एक, एक झालं की एक व्हिडिओ समोर येतच असतात आणि मग ते मोबाईल ठेवणं हे पॉसिबल होत नाही आपल्याला.
त्यामुळं ना मग एकच आयडिया करायची, मनामध्ये एक विचार करायचा की 1, 2, 3 अशी 3पर्यंत गिनती करायची आणि कुठलाही व्हिडिओ चालू असू द्या, लगेच मोबाईल बंद करायचा आणि ठेवून द्यायचा खाली. तर अशा प्रकारे ना स्वतःच्या मनावरती थोडंसं कंट्रोल करायचं आणि मोबाईलमध्ये टाईमपास सकाळी सकाळी तर निदान करू नये. दुपारच्या टायमाला आपलं निवांत वेळ असतो मोबाईल बघत बसायला, पण सकाळी जेव्हा कामं असतात तेव्हा मोबाईल बघणं हे माझ्या मते तर थोडंसं चुकीचं वाटतं. तर आता इथे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी उकडलेले बटाटे सोलून व्यवस्थित स्मॅश केले बारीक. त्यानंतर तेलामध्ये राई, जिरे, कढीपत्ता आणि मिरचीचा ठेचा टाकला आणि त्यानंतर बटाटे टाकून चवीपुरतं मीठ टाकून कोथिंबीर टाकून याला फोडणी दिली. तर याच्यामध्ये ना एक कमी होती ती म्हणजे हळद. तर घरातली हळद संपलेली होती, त्यामुळं मग मी ना याच्यामध्ये हळद टाकली नाही. आणि असं पण ना ब्रेडमध्ये भरण्यासाठी भाजी बनवायची आहे, त्यामुळं ह्याच्यात हळद पण टाकायची काही गरज नाही पडत. असं जर आपण सिम्पलरित्या बनवायचं म्हणलं तर फक्त स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा आणि चवीपुरतं मीठ, कोथिंबीर टाकून जर आपण फक्त मिक्स केलं फोडणी न देता तरीसुद्धा ते चालून जातं. तर आता इथे भाजी तयार झालेली आहे आणि आता इथे ब्रेडचे 4 स्लाइस मी असं ताटामध्ये ठेवून दिलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये ना मियोनीज मी पसरवणार आहे ह्या ब्रेडवरती पूर्ण. तर मियोनीज आणि कॅचअपचा वापर करून मी इथे ब्रेड सँडविच बनवणार आहे, कारण की वैभवदादाचं अचानक ठरलं ब्रेड सँडविच बनवायचं. जर हे जर त्यांनी अगोदर म्हणजे रात्री जर मला सांगितलं असतं तर मग मी ना ती ग्रीनवाली चटणी आणि चिंचेची चटणी असते ना गोडवाली, ती चटणी बनवली असती. आणि त्या 2 चटणी जर ह्या सँडविचमध्ये यूज केल्या ना तर खूप म्हणजे खूप टेस्ट वाढते सँडविचची. पण आता मात्र वैभवदादाचा शाळेचा टायमिंग झाला होता आणि ते 2 चटण्या बनवत बसायला वेळ नव्हता, त्यामुळं मग मी इथे ना घरामध्ये मियोनीज आणि कॅचअप होतं तेच मी यूज केलं. तर मियोनीज ना पूर्ण 4 स्लाइसवरती पूर्ण पसरवून घेतलं. त्याच्यानंतर जी बनवलेली बटाट्याची भाजी आहे ती त्याच्यावरती पसरवून घेतली आणि त्याच नंतर मी जी वरची जी स्लाइस येणार आहे ब्रेडची त्याच्यावरती मी टोमॅटो कॅचअप पसरवून त्याला अशा प्रकारे मी ठेवणार आहे. आणि अशा प्रकारे इथे सँडविच जे आहे ते तयार झालेले आहेत आपले. तर छोटंसं ब्रेडचं पॅकेट होतं, त्याच्यामध्ये जेवढे सँडविच तयार म्हणजे 5 ते 6 म्हणजे असं सँडविच तयार होतात पूर्ण मोठे मोठे. त्याला अर्ध्यातून कट करायचं असतं नंतर, पण मोठे मोठे म्हटलं तर 5 ते 6 सँडविच होतात. तर आता इथे नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर बटर टाकलं. तर बटरनी ना खूप चांगली टेस्ट येते सँडविचला.
तर जे सँडविच आहे ते सगळे ठेवून घेतले मी आणि त्याच्यावरती आता एखादी जड वस्तू ठेवायची आहे. तर मी अगोदर ताट ठेवलं आणि त्याच्यावरती मग एक डब्बा ठेवला. तर इथे ना सँडविच मेकर जर असतं तर चांगलं झालं असतं, पण नॉनस्टिक तव्यावरती पण चालून जातं. खूप छान असे सँडविच इथे तयार होतात. तर आता इथे 1 मिनिटभरासाठी हे सँडविच जे आहे ते मी शेकून घेणार आहे लो फ्लेमवरती. तर आता इथे बघूया सँडविच तयार झालेत की नाही. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ना मी हे सँडविच जे आहे ते दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे शेकून घेतलेले आहेत आणि आता इथे सँडविच जे आहे ते खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. वैभवदादाची सगळी शाळेची तयारी झालेली आहे आणि वैभवदादा वाट बघत बसलेला आहे बाहेर सँडविच खाण्यासाठी. तर आता त्याला मी खाण्यासाठी पण देते आणि त्याच्या डब्याला पण देते. आणि इथे ना हे काम चालू असताना अन्वीचा फोन चालू होता, म्हणजे व्हिडिओ कॉल चालू होता आणि तिला बोलत बोलत आमची ही सगळी कामं चाललेली होती. आणि ना वैभवदादाने सकाळी सकाळी चहा आणि चपाती पण खाल्लेली होती, तेव्हा मग आता फक्त एकच त्यांनी सँडविच खाल्लं आणि त्यानंतर तो बोलला की मला डब्याला बांधून दे, मी मग भाजी चपाती देऊ नको, तर सँडविचच दे डब्याला. तर कधी कधी त्यांच्या आवडीचं पण काहीतरी टिफिनला दिलं तर आवडीनं खात असतात. तर आता वैभवदादा डब्बा वगैरे भरून दिला आणि तो गेला त्याच्या शाळेमध्ये. तर इथे एक सँडविच शेकायचं राहिलं होतं, तर ते मी इथे शेकून घेते. तर हे बघा, अशा प्रकारचे कुरकुरीत असे सँडविच इथे तयार झालेले आहेत. आणि आता अन्नुताईसाठी आणि माझ्यासाठी मी घेते इथे सँडविच. तर अन्नुताईला ना सकाळी सकाळी नाश्ता अजिबात करायला आवडत नाही, तर फक्त काहीतरी चहा बिस्किट वगैरे खाते, पण नाश्ता वगैरे करत नाही ती. पण ती ब्रेडची भाजी तिला भरपूर आवडते, त्यामुळं ब्रेड सँडविच केलं म्हणलं की पटकन ती नाश्ता करायला तयार झाली. आणि इथे आमच्या दोघींचा चालू झालेला आहे आता नाश्ता. तर इथे ना नाश्ता करत असताना TV बघणं पण चालू होतं आणि एकदाशी TV पुढं मोबाईल पुढं बसलं ना मग उठणं हे अवघड जातं. त्यामुळं मग मी ना तीच आयडिया यूज केली, म्हणजे 1 2 3 असं म्हटलं आणि पटकन उठले आणि डायरेक्ट गेली कपडे धुवायला. आणि आता इथे कपडे धुवून आलेली आहे मी. तर माझं ना पहाटे जेव्हा क्लिनिंगचं काम होतं तेव्हाच कपडे पण धुवू शकते मी, पण मुलांच्या आंघोळी बाकी असतात आणि थंडीचे दिवस आहेत त्यामुळं ना मुलं लवकर उठायला नको म्हणतात. उन्हाळ्याचे दिवस असले की दोघं पण लवकर उठतात, पण थंडीचे दिवस असले ना तर मग आपल्या मोठ्या लोकांनासुद्धा उठणं हे अवघड जातं. तर मग लहान मुलं आहेत त्यांना तर म्हणजे मी पण उठवत नाही एवढ्या थंडीमध्ये कशाला उगाच, म्हणून मी पण त्यांना उठवत नाही. तर आता इथे त्यांच्या आंघोळीमुळं जे जे काम राहिलं होतं माझं कपडे धुवायचं ते पण पूर्ण झालेलं आहे. तर आता इथे सुकायला टाकते कपडे. तर आता इथे ना कपडे धुण्यावरून मला आठवलं की माझ्या एका छानशा मैत्रिणीने म्हणजे माझ्या एका सबस्क्रायबरने मला कमेंट केली होती की ताई वॉशिंग मशीन घेणार होतीस ना, काय झालं, का नाही घेतली वॉशिंग मशीन? तर त्यांना म्हणजे मी एक ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की का नाही घेतली वॉशिंग मशीन, पण आता पुन्हा सांगते त्यांना की ताई तुम्ही म्हणजे माझी काळजी करता, माझ्या चांगल्यासाठी तुम्ही सांगितलं, हे बघून ना मला खूप चांगलं वाटलं. म्हणजे आपलं एखादी काळजी करणारा माणूस असेल ना तर आपल्याला खूप चांगलं वाटत असतं, तसं मला पण खूप चांगलं वाटलं. पण ना ॲक्च्युली झाला प्रॉब्लेम असा की आता अनुताईला पण शिक्षणासाठी भरपूर पैसे लागणार आहेत पुढे, आणि त्याचप्रमाणे मग मी स्वतः पण विचार केला आणि माझ्या ट्रीटमेंटवरती पण भरपूर पैसे हे झाले, म्हणजे डोक्याची जी ट्रीटमेंट करायची होती त्याच्यावरती पैसे खर्च झाले. त्यामुळं ना ॲक्च्युअलमध्ये वॉशिंग मशीन घेणं हे राहून गेलं. पण एवढं मात्र खरं की तुम्ही म्हणजे अशा प्रकारे माझी काळजी केली ना, हे मला खूप चांगलं वाटलं आणि अजूनसुद्धा तुम्ही त्याबद्दल विचारलं त्यामुळं मला म्हणजे खूप चांगलं वाटलं. तर thank you ताई. तर आता इथे कपडे जे आहेत ते सुकायला मी टाकणार आहे आणि कडाक्याचं ऊन असतं त्यामुळं आता कपडे सुकतात व्यवस्थित. एवढे दिवस कसं पाऊस होता सारखं, म्हणजे अचानकच पाऊस यायचा, त्यामुळं परेशानी होती कपड्यांची. पण आजकाल ना कडाक्याचं ऊन पडतं, पहाटे एकदम गारवा असतो आणि दुपारच्या टायमाला एकदम कडाक्याचं ऊन असतं, त्यामुळं ना कपडे जे आहेत ते एकदम आरामात सुकून जातात. तर आता बऱ्याच दिवसापासून रखडलेलं काम मी आज पूर्ण करणार आहे, ते म्हणजे ना हे आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवणार आहे. तर अनुताईचे ना आजकाल भरपूर केस गळायला चालू झालेले आहेत आणि त्यामुळं ना खूप काळजी वाटत होती. तर माझ्या वहिनीने म्हणजे वर्षाने मला हा उपाय सांगितला की ताई तुमच्या इथे तर जास्वंदीचं रोप आहे ना, त्याचे फुलं वगैरे आणि पानं वगैरे तेलामध्ये टाकून कडवून घ्या, म्हणजे त्याच्याने ना केस गळणं हे कमी होईल. तर आता इथे मी पॅराशूट तेलाची जी बाटली होती ती पूर्ण असं त्याचं झाकण जे आहे ते काढलं आहे आणि ही छोटीशी कढाई आहे लोखंडाची, त्याच्यामध्ये हे तेल मी गरम करून घेणार आहे.
आणि ह्या तेलामध्ये ना आपण कांदा पण टाकू शकतो. कांदा टाकलेला तर पण खूप छान असतं. तर कांदा वगैरे कट केला नव्हता मी. तर इथे ना मी मेथीदाणे टाकले एक चमचाभर. त्यानंतर टाकला कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो. आणि त्यानंतर ना हे एकच जास्वंदीचं फूल होतं आज, त्यामुळं इथे मी पानांचा पण यूज केलेला आहे. तर आता अशा प्रकारे मी मेथीदाणा, कढीपत्ता आणि जास्वंदीचं फूल हे तेलामध्ये कडवून घेतलं व्यवस्थित. आणि आता हे तेल ना थंड होईपर्यंत मी असंच ठेवणार आहे. तर आता जाऊन आराम करायचा. तर हे बघा, हे चपातीचे जे पॉकेट होते ते पण मी आज धुवून टाकले दोन. आणि इथे तेल जे आहे ते थोडंसं थंड झाल्याच्यानंतर मी ना गाळून घेतलं ते तेल पूर्ण. आणि आता ते तेल बॉटलमध्ये पुन्हा भरून ठेवणार आहे. तर आता झालं काम माझं सगळं. तर इथे बघा, सकाळच्या वाजलेल्या आहेत 11ला 10 कमी आहेत आणि माझी सगळी कामं आवरलेली आहेत. आता मी करणार आहे एडिटिंगला सुरुवात. तर फ्रेंड्स, आता हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आहे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.